नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर आपलं ओलीत पण चालू आहे, तिसरं ओलीत चालू आहे. तर तिसरं ओलीत चालू असताना आपले धुरे ओले झाले आहे. तर धुऱ्यावरील रब्बी हंगामात जे काही तणनाशक तण निघते, गांजर गवत, दुधी गवत, तर हे तणकट झालं नाही पाहिजे म्हणून यासाठी आपण तणनाशक मारत आहोत. तर तणनाशक कोणता आणला आहे आपण, चला तर बघूया. तर हे राऊंडअप तणनाशक आहे आणि आपल्याला कमेंट पण आलेली आहे की राऊंडअपनं गांजर गवत मरत नाही, दुधी मरत नाही म्हणते. तर हे मारायचं कसं, तर बघा सोळा लिटरचा पंप आहे आपला, हे बघा सोळा लिटर पंप. तर या सोळा लिटरमध्ये आपण शंभर एम एल तणनाशक टाक हे टाकणार आहोत आपण. नऊशे एम एल आहे हे, हे शंभर टाकणार आहोत आपण. आणि माप आहे आपल्यापाशी साठचं, एक माप टाकायचं आहे, नंतर चाळीस म्हणजे असंच साठ टाकायचं आहे. आणि हे मीठ हे पण शंभर ग्रॅम टाकायचं आहे. हे शंभर एम एल आणि हे शंभर ग्रॅम असं आपण सोळा लिटर पाण्यात तणनाशक मारायचं आहे. पूर्ण भाजून जाईन तण पूर्ण. आणि मारायच्या वक्ती शेतकरी मित्रांनो पाणी शुद्ध असणे गरजेचे आहे. आपली शिप चालू आहे चेन्यामध्ये आणि इथं नळ आहे, तर पाणी आपण घेतलेलं आहे. तर बघा पाणी शुद्ध पाहिजे, पूर्ण तणाचा नायनाट होईल आणि धुऱ्यावर कोणत्याच प्रकारचे तणकट राहणार नाही. आणि जर धुऱ्यावर मारायचं असेल, धुऱ्याशीच आपलं हरभरा असतो, तर त्यासाठी आपण पंपाला हुड लावून मारायचा आहे, जेणेकरून हरभऱ्यावर उडालं नाही पाहिजे. याची दक्षता घेणे फार गरजेचे आहे शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही राऊंडअप मारलेलं असेल तर तुम्हाला नक्की रिझल्ट मिळेल आणि रिझल्ट मिळणार, नक्की रिझल्ट मिळतो शेतकरी मित्रांनो. तर या पद्धतीने तुम्ही तणनाशक मारा राऊंडअप धुऱ्यावरील. आता धुऱ्यावरचं तण निघालंच असेल, तुम्ही हरभऱ्याचं ओलीत गव्हाचं ओलीत केलं आले असेल तर नक्की मारून घ्या. एक डाव मारलं पुन्हा तणकट येणारच नाही शेवटपर्यंत. गव्हामध्ये दोन वेळा मारायला लागेल, कारण की गव्हात तीन चार पाणी द्यावं लागते. तर आपलं आता हे पाणी संपलेलं आहे, आता नंतर पाणी काही आहे नाही आपल्या चेन्याला. नंतर आवश्यकतेनुसार आपण पाणी जेव्हा देऊ तेव्हा अजून धुऱ्यावरील तणकट निघेल, पण आता सध्यास आवश्यकता नाही आहे म्हणून आपण तणनाशक मारत आहोत. या पद्धतीने मारा शेतकरी मित्रांनो तणनाशक, नक्की तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळणार. तर मी मारतच आहे राऊंडअप तणनाशक. आजचा मंगळवार आहे शेतकरी मित्रांनो आणि बुधवार गुरुवार आजचा दिवस सोडून बुधवार गुरुवार तर नक्की तुम्हाला आपला गुरुवारी व्हिडिओ येणारच आहे की तणनाशक सक्सेसफुल झालं की नाही झालं राऊंडअप.
तर ह्या व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला शेतकरी मित्रांनो नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. सबस्क्राईब करणं मात्र विसरू नका आपल्या आपली माती आपल्या आपले लोक या यूट्यूब चॅनलला. तर पुन्हा भेटूया शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. आता तर सुरुवात करूया आपण तण nashk मारायला. धन्यवाद.